नमस्कार फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळेजण? मजेत ना? आपला हा तिरंगा. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. अनेक नेत्यांनी या दिवशी आपल्या प्राणा आणि त्या सगळ्यांना मला वंदन करायचं आहे. आणि आपण जाऊया आता पुढे, आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
15 ऑगस्ट 1947 साली आपला देश स्वतंत्र झाला आणि देश स्वतंत्र करण्यासाठी अनेक क्रांतीवीरांनी बलिदान दिलेले आहे. तसेच लोकमान्य टिळक, महात्मा गांधी यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी, देश स्वतंत्र होण्यासाठी खूप काही आपल्या देशासाठी त्यांनी केलेले आहे आणि आज आपला देश स्वतंत्र 1947 साली झालेला आहे. सर्वांनी श्रावण यात्रेचे सर्व भाविकांनी आज झेंडावंदन असल्यामुळं सर्वांनी इथूनच सर्वांनी मानवंदना देऊन सलामी द्यायचं आहे.
भारत माता की! एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दो. जय मातरम, मातरम.
वंदे वंदे
भारत माता की
वंदे
वंदे.
जय जवान, जय जवान. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे.
यात्रेचे आचार्य अशोक पाटील, तसेच आमचे
तर इकडे मस्तपैकी दूध उकळलेलं आहे, चहाची पावडर बनवलेली आहे मस्तपैकी नानाने. आणि इकडे काका आहेत, इकडे किंजल आहे, इकडे ताई आहे. आज सगळेजण तुम्हाला व्हाईट व्हाईट दिसतील आणि सगळेजण तिरंगा दिसतील. रोज आम्ही तिघीजणीच मॅचिंग करतो, आज सगळेच मॅचिंग आहे. तर चला, झाला का नाना चहा? आता होईल. चला, तर सगळेजण बसमध्ये बसलेले आहेत आणि बसमध्ये नाश्त्याची सुरुवात केलेली आहे. बघू शकता सगळेजण कसे नाश्ता करतायत. कांदे पोहे खायला येतात. बाकी जरा डिश दाखव. आणि चमचे नसल्यामुळे आम्ही चमचेचा उपयोग बघा कसा केलेला आहे ते. या तुम्ही पण डिश खायला.
तर जस्ट 15 ऑगस्ट आपण सेलिब्रेशन पण केलेलं आहे, सर्वांनी नाश्ताही केलेला आहे. आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा काय आहे ते आपल्याला मकुंदांना तर सांगतील.
आज आपण पंढरपूरवरनं निघलेला पांडुरंगाचं दर्शन घेऊन आणि याच्यानंतर आपण प्रति बालाजी याचं दर्शन घेणार आहोत. त्यानंतर आपण प्रति शिर्डी साईबाबाचं दर्शन घेऊन आपण घरचा प्रवास करणार आहोत. आजचा कार्यक्रम आहे आज.
तर अशा प्रकारचा आता आपला कार्यक्रम आहे. चला, तर आता आम्ही इथून उतरलेलो आहोत. परत वाशायला लागला. चला, काय काय आज काय बनवायचं आहे? शिमला मिरच्या भरा, अद्रक भरा आणि अजून काय, बीट भरा, अजून काहीच नको भरू, मग झाला.
म्हणजे जी जुनी जागा घेते बाजूला तिथे यांनी आटपाट केली. हा.
काय चाललंय?
आता आम्ही युवासला खिमटी भरवणार आहोत आणि खिमटी युवास काय खाणार नाही. चटणी थोडी.
इकडे भात होत आहे आणि इकडे भाजीला फोडणी द्यायला घेतलंय. कसली भाजी नाना? ओके, वरण नाही ना? मिक्स.
प्रकारे आमची सगळी रांग बसलेली आहे इकडं आणि
हे बघ जत्रा भरले बघा, हे बघ जत्रा बघा, हे बघा कशी काय दुकाना बघा.
दत्त मंदिराची युक्ती, नारायणपूर.
त्याचा तिकीट फाडलं तर जाणार.
बोल याला.
त्याचे तोंडाला आले आणि भले. हा, बघ ना, आता माणसाने यायचं जागा त्यावेळेला तर कुठे
तर आता जस्ट आम्ही उतरलो आहोत बालाजी तिरुपती, प्रति बालाजीला आम्ही आलेलो आहोत. बघू शकता, खूप गर्दी आहे इकडं आणि आता आपण जाऊया आतमध्ये. जस्ट पोहोचलोय बालाजी तिरुपतीला.
अ ई बोल ना का? बोल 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 बोल, लवकर बोल. बाबाला आवाज दे. बा. ओ ओ आवाज दे, ओ आवाज दे आपल्या ओ.
बोल बाय ये, बोल बाय ये, इकडे ये.
बाय लावा दोन बाय. आपल्या ओ आवाज दे. ओ ओ ओ. आंबाला कशा आवडते आंबाला?
बोल, आंबा कशा आंबा. ए कशा असतं भाऊ?
भाग्यश्री कशी असतं?
आणि बाय बाय लाव दे, बोल बाय.
बाय बोल, बाय बोल, बाय बाय बोल, बाय बोल, बाय बाय.
शूटिंग चालू आहे. लाईव्ह लाईव्ह दाखव, लाईव्ह दाखव. हा.
आता या कार्यक्रमासाठी उपस्थित वासुदेव भोईर दैसरगाव ते आलेले आहेत. ते या कार्यक्रमामध्ये प्रथमच उपस्थित झालेले आहेत. तरी त्यांना एक 5 दिवसामध्ये काय अनुभव आला, कसं वाटलं, हे थोडक्यात त्यांच्याकडे मी माहिती घेतो. तरी तुमचा सर्वांचं लक्ष असावा.
चांगलं वाटतं एकदम. या वर्षी आणणारच होतो, तब्येत बिघडल्यामुळे आज या वर्षी आणू शकले नाही. पुढचं नाही वचन देत ते.
कार्यक्रम मस्त ट्रिप झाली आपली, मस्त.
मस्त वाटलं ना? ओके ओके, चालेल. काय वाटलं?
आम्ही थोडक्यातच सांगणार, कारण की आता पोटात काहीच नसल्यामुळे जास्त काही बोलू शकत नाही.
इथे खाण्याची सोय करतो आणि नल्यांचा बाकी पुरण आहे.
वाटतं दरवर्षी फॅमिली सोबत आनंद करायला भेटतो. वर्षातून एकदा फॅमिली सोबत गेलेला चांगलं आहे.
बा म्हणा पण इतर बोलतात.
चांगलं आहे, धन्यवाद. तुम्हाला कसं काय वाटलं? आवाज येत नाही?
आता लोणावळा.
माईक जवळ घे, माईक जवळ घे, माईक जवळ घे.
हो,
जाम बरं वाटतं, म्हणजे घरी जातो तोपर्यंत म्हणजे असं काही त्रास नाही, काय नाही.
बरं,
बोलतील आपल्याला, बिंदास बोल.
मला पण 3 वर्ष झाले या कार्यक्रमामध्ये यायला येतो मी.
हा,
खूप छान वाटतो, मिळून मिसळून राहतो आम्ही, मिळून मिसळून राहतो, कोणाचा राग दोष काही नाही आणि आनंदी आपण राहतो सर्वजण.
घेतलं घेतलं.
हेच मला आनंद होतो.
नाही, बिंदास.
मला फार चांगलं वाटतंय.
वा वा.
हा, बस, फार चांगलं.
अरे लास्ट आहे
फार आई बिंदास सांग, जाऊया तुमचा.
मग आता लाजाचा कशाला?
बोला बोला बोला. फार चांगला वाटला.
नाही जवळ ना ताई.
जाम मजा येते.
हा
हा, माझा जावई जाम मजा करते, कॉमेडी करते, मी जाम हसतोय, असं बोलते तर बरं वाटते. हेच माईक घेऊन बोल, बोल बिंदास.
खूप चांगलं वाटतंय, पहिल्याच वर्ष आहे आणि खूप चांगलं वाटलं.
हा, वा वा,
हा,
बरं वाटलं असेल.
वहिनींकडे सौजन करावे
प्रथमच वर्ष असल्यामुळे आम्हाला जरा बरं वाटलं आले. परत पुढच्या वर्षी याचा प्रयत्न करू.
तिकडे ना.
मी प्रथमच दोघं जण तुमच्यासोबत या ट्रिपमध्ये आलो आणि ट्रिपसुद्धा आजचा पाचवा दिवस आहे, ती व्यवस्थित झाली आणि सगळ्यांची हसू खेळू सगळ्या म्हणजे बरं वाटलं. अगदी आपल्या घरच्यासारखी सगळी फॅमिली आहे.
ओके.
बस, परत म्हणजे येण्याची इच्छा व्हावी एवढंच सांगते बस.
बस.
जवळ.
खरं म्हणजे अनिल गजानन पाटील यांनी यांनी सर्वांची कमाई विचारली, कोणाला किती कमाई, आपण स्वतःची सांगितली नाही.
जवळ घ्या माईक.
तरी मला वाटतं तो आई वडिलांचा एकुलता एक लाडका मुलगा आहे आणि त्याची कमाई कमीत कमी म्हणजे त्याची प्रॉपर्टी 10 करोडाची आहे आणि त्याची तिन्ही मुले सुद्धा चांगली सुशिक्षित आहेत आणि मेडिकलचं दुकान सुद्धा आहे, तरी पण त्यांनी आनंदात राहावा आणि जास्त.
बाळकृष्ण शांताराम पाटील. आम्ही पंढरपूरमध्ये व्यवस्थित आंघोळ झाली सर्व जरा. आमचे
अरे माईक जरा जवळ धर ना माझी दादा.
नाही, जे बरोबर बोलतो ते बरोबर
मी बोलतो ना मी.
हा, बोल बोल बोल.
बोलतो ते.
मी अनिलसाठी त्याच्या करोड रुपये आहेत, त्यासाठी माझी बायको आणि मी आम्ही दोघं जण दवाखान्यात घेऊन जात होतो. त्याच्यासाठी अर्धा अर्धा तास वेळ नव्हता. मला कामात, मला कामात, मला निघाचा, मला जाऊ द्या जाऊ द्या असा बोलत होता. आमची इच्छा होती छोटे छोट्या म्हणजे 4-5 हजारानं काम झालं, सरळ चाललं असतं, पण त्याला वेळ नव्हती. त्याच्या गाड्या तिकडे त्याचा रस्ता बघत होता. धन्यवाद.
पाटील या ट्रिपमध्ये सहभागी झाल्याबद्दल तुमचे आभारी आहे.
जवळ घे ना आणि बाईक जवळ, बाईक जवळ बोल.
घे माईक धर, बोल बिनधास्त.
जवळ घ्या फक्त.
हॅलो, कविता बाळकृष्ण पाटील. आम्ही पहिल्यांदा या ट्रिपमध्ये सहभागी झालो आहोत. आम्हाला खूप आनंद झाला.
रात्रीचं 10 वाजले तरी कार्यक्रम चालू होता, पण पब्लिक हल नाही. एवढे पब्लिक आतुरतेने लागले की कार्यक्रम मोठा होणार आहे, चांगला होणार आहे आणि आमचं मनोरंजन होणार आहे. त्यासाठी पब्लिक थांबून राहिले. किती पब्लिकचा कार्यक्रमावर प्रेम आहे हे तुम्ही समजून घ्यावे. आणि तुमचं मनोरंजन काय आहे दोन
गेला आई गे मला.
तरी आपली 5 दिवसाची ट्रिप, आता आजचा लास्टचा दिवस आहे. आज पण मी हेच बोलेन की येणाऱ्या 25 किंवा 26 मध्ये आपण जोड्याने येऊ.
ते मामाने तुझे लग्न करावा की नाही करावा? केव्हा करावा? 2024 ला, 25 ला? 25 ला. त्याने जर समजा 2025 ला लग्न केलं तर तू त्याच्या लग्नामध्ये काय करशील? हा, डायरेक्ट नाशील? काय करशील?
10 ड्रेस देईन ड्रेस.
10 ड्रेस मागशील.
दरवर्षीप्रमाणे श्रावण मास यात्रेमध्ये आम्ही नेहमी सहभागी होतो.
मग ताई तिकडून या
हॅलो हॅलो. आणि या ट्रिपमध्ये घरच्या फॅमिली सारखा आनंद मिळतो. एकदम
अरे मी गुलाबजामुनला मी त्यांना सांगितलं तुम्हाला काय पाहिजे म्हणून सांगा. महादेवला विचारला, अशोकला विचारला, तिकडे मुकुंदला सांगितलं, तर तुम्हाला काय पाहिजे ते तुम्ही सांगा ना, मी घ्यायला तयार आहे. हा, पण याही काय सांगितलं नाही. याही सांगितलं हे गुलाबजामुन घे, मग मी गुलाबजामुन घेतलं. अजून तुम्हाला काय पाहिजे होतं तुम्ही सांगायचं होतं मला. तिकडे त्यांची अपेक्षा होती, ती त्यांनी केली होती ती बालकिशनला आणि रोहिदासला, आणि ते पण हा, पण ते पण केलं ना त्याने.
त्यांची वैयक्तिक प्रायव्हेट प्रायव्हेट काहीतरी होता कार्यक्रम बालकृष्ण पाटील व रोहिदास पाटील.
माझं नाव अशोक काशीनाथ पाटील.
तुझा बी आवाज बसेल.
हो. टोटल आम्ही 22 वर्ष फिरत आहोत. त्या 22 वर्ष अशीच मजा करत आहोत, जेवण करत आहोत, फिरायला वेळेवर जात आहोत. आणि काय माझ्या हातून जर काय थोडंसं वाईट वगैरे आज वाटलं असेल ते सर्वही माफ करावं ही माझी विनंती.
3 दिवस मी झोपूनच होतो, पण चौथ्या दिवसाला दर्शन घ्यायसाठी मी आस्ते आस्ते गेलो, पण रात्रीच्या ताप आला तेव्हा परत दवाखान्यात गेली, परत व्यवस्थित झाली. मी आता घरी सुखरूप चालले आहे. बस रात्री पण गेली आणि सकाळी पण लवकर उठून गेली. व्यवस्थित दर्शन झाला, व्यवस्थित घरी चालले.
इकडून आपण माईक धरा शिकू.
प्रत्येक वर्षी ट्रिपमध्ये असतो आणि आम्हाला खूप हौस मजा येतो आणि प्रत्येक फॅमिली आमचे सारखं असतो प्रत्येक ट्रिपला.
आता श्रावण मास यात्रेनिमित्त जी माहिती आणि जी मुलाखत अनिल पाटील यांनी घेतलेली आहे आणि सर्वांनी प्रत्येकाचा अनुभव सांगितलेला आहे. मी फक्त या कार्यक्रमाची प्रस्तावना काय आहे ती सांगणार आहे. श्रावणमास यात्रा 2024 वर्ष 22 झालेलं आहे आणि या यात्रेचं मूळ आयोजनचा हेतू काय आहे, तर सर्व जे माणसं आपण यात्रेमध्ये सामील होत असतो ते आपण वैयक्तिक जेव्हा गाडीमध्ये जातो तेव्हा त्या पद्धतीचा आपल्याला आनंद घेता येत नाही. तसं या सार्वजनिक यात्रेमध्ये आपल्याबरोबर आलेली आपली बायको असेल, बहीण असेल, भाऊ असेल, मुलगा असेल, आपले काका सुद्धा असेल, हे सर्व सोबतीला असतात. त्याच्यामुळं आपल्याला ते आनंद, त्या यात्रेचा आनंद घेता येतो. आणि या यात्रेमध्ये मुख्यतः या वर्षी जे आलेले जे भाविक आहेत त्यांचे त्यांना मी धन्यवाद.
खूप छान वाटलं मला आणि पुढच्या वर्षी पण यायला प्रत्येक वर्षी असतो मी. ओके.
अरे प्रत्येक वर्ष असतो आणि पुढच्या वर्षी पण येईल.
रामकृष्ण हरी. आपले श्रावण मास ट्रिपला 22 वर्ष पूर्ण झाले. आपले 25 वर्ष पूर्ण झाले असते, पण त्याच्यातले 2 ते 3 वर्ष आपले वाटते घालले
कोरोना काळात गेली.
कोरोना कालामध्ये. ही श्रावण मास ट्रिप नसून एक म्हणजे एक परिवार
परिवाराची ट्रिप आहे.
ट्रिप आहे. एक परिवार म्हणून आपण सगळी एकत्र जातो. एक 5 दिवस बोला किंवा 8 दिवस बोला, एकदम हसून खेळून आपण राहतो. कोणी कोणाला म्हणजे रागवत नाही, काही नाही. जरी रागवला तरी तेवढा काही मनावर कोणी घेत नाही आणि घेऊ पण नाही. आपल्या ट्रिप मध्ये जो म्हणजे पहिल्यांदा येतो तो नक्कीच दुसऱ्यांदा येण्याचा प्रयत्न करतोच. असे काही जण आहेत की तुमची ट्रिप कधी जाईल ते आम्हाला सांगा, पण आपण जर सगळ्यांना सांगत बसलो तर आपल्याला वाटतं 4 बस करायला लागतील, पण आपण मोजक्याच माणसांना घेऊन येतो. आणि जे काही मी समजा खायला बनवून आणतो ते काय म्हणजे माझा मी स्वार्थाने सांगत, एक आपल्या परिवारातली माणसं आहेत त्यांच्यासाठी काहीतरी गोड गोड बनवून न्यावा.
गोर धोर घालायचा आहे.
गोडधोड गोडधोडच बोलली मी.
हा, गोर
आता बाहेरचं माईक मधनं काय बाहेर आवाज जात नाही, गोडधोडच बोलली मी खाऊन. आणि सगळ्यांचं म्हणजे मला तर म्हणजे असं वाटतं की म्हणजे आपली भाऊ बहिणीसारखी आपली ट्रिप आहे आणि ही ट्रिप अशीच नेहमी हसत खेळत राहावी, एवढंच बोलते मी.
एवढेच बोलते. वर्षी आपण बघू शकतो तो कार्यक्रम आज जवळजवळ 5 दिवस त्यांची कंटिन्यू शूटिंग चालू आहे आणि आज ती यांचा शेवटचा दिवस आहे. त्यांना कसं वाटलं, कशी शूटिंग घेतली त्या आता ते सांगावं थोडक्यात.
सर्वप्रथम सर्वांचे आभार यासाठी, कारण माझे कालच युट्यूबचे 2K followers complete झालेले आहेत आणि हा तुमचा सपोर्ट आहे. तसंच इंस्टाग्रामला माझे 30K followers पण कंप्लीट झालेले आहे. हे सगळं तुमचं प्रेम आहे. तुम्ही रोज कंटिन्यू मला ब्लॉग घेण्यामध्ये मदत करता. मी काही विसरली तर सगळेजण येऊन मला सांगतात की बाबा आणू हे राहिले, हे घे. हे खूप महत्वाचं असतं. बाकी सगळेजण लाजतात, पण आपल्या बसमध्ये असं कोणीच नाही की ते अजूनपर्यंत लाजलंय. पुढे सगळेजण मला स्वतःहून सांगतात की आणू आम्हाला घे, आम्हाला घे, आणि ते मला ऐकून खूप बरं वाटतं. आणि तुमच्यामुळे आज आपले सगळे ब्लॉग आहेत ना ते सगळेजण 500च्या वरती गेलेले आहेत. त्याबद्दल तुमच्यासाठी एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा. आणि अशीच प्रगती होत राहील. आणि आपल्या सगळ्यांनी खूप मस्तपैकी एन्जॉय केलेला आहे आणि एन्जॉय करण्यासाठी येतो. पण आम्ही गुजरातला जेव्हा जातो ना तेव्हा आम्हाला 5 मिनिटं पण बसायला वेळ नसतो, खूप घाईची असते. त्या मानाने भरपूर भरपूर कमी प्रमाणामध्ये आपली धावपळ झालेली आहे. बरोबर ना नाना?
बरोबर आहे, कारण की आम्हाला 2 वाजायचे, 3 वाजायचे, आम्हाला रूम पण नसे भेटायचे. पण आत्ताची जी ट्रिप आहे ना, एकदम सुखाने आरामात. आणि पण आम्हाला थोडासा कंटाळा आला, कारण की ती धावपळीची मजा असते ना, ती खूप वेगळी असते. पण तरी पण खूप मस्त प्रवास झाला आणि इथे सगळ्यांनी सपोर्ट केला आणि सगळेजण खूप मिळून मिसळून राहतात. जरा तुम्हाला कोणाला यायचं असेल तर मुकुंद पाटील यांचा नंबर मी खरंच मेन्शन करेल याच्यामध्ये. पुढच्या वर्षी अशीच पूर्ण बस भरून भरून आपण जाऊया आणि 2 बस करायला लागले तरी चालतील, पण अशी सगळेजण मजा घेऊया. धन्यवाद.
पूर्णचे पूर्ण चंद्रमोहन रघुनाथ पाटील हे करणार आहेत, त्याबद्दल त्यांचा मनापूर्वक आभार मानतो आणि सर्वांनी त्यांचा टाळ्या वाजवून कौतुक करायचा.
वाजवा.
वाजवा टाळ्या जोरात.
चला.
आणि पुन्हा पुन्हा आता सर्वांचे आभार होत.
मडवी आता इथे उतरा आहे तलोजावरती, तर ते आपली रजा घेत आहे. बाय बाय. खेळणी खूप घेतलेले आहेत, खेळ आणि दाखव सगळ्यांना. हाय समूह, ए बाबू किती लागले दाखव. बरं वाटतं का आता? बाय. ए बाय बाय बाय. तिथे पडशील हा. ए बाय बाय, टाटा. सर्वांची मुलाखत घेणारे अनिल पाटील, सुप्रसिद्ध नाटककार. मी त्यांना विनंती करते की तुम्हाला कसं वाटलं ट्रिप मध्ये ते तुम्ही सांगावं. घ्या माईक.
हॅलो, सांगू काय? मला लय चांगला वाटला.
लय चांगला वाटला.
हा, ही आपली आगरी भाषा आहे ना, ती ती बोलल्याशिवाय कशी कळेल कोणला? आवरा बरा वाटला ना तर 5 दिवस सगळा विसरून गेलतो. आवरा चांगला वाटला. अशी माणसं भेटली ना तर ती नेहमी नेहमी भेटत राहो, हा आनंद त्यांना मी देत राहो आणि त्यांचा आनंद घेत राहो.
अरे वाजवाट आल्या, वाजवाट आल्या.
आता तरी वाजवा टाळ्या. ही आपली आगरी भाषा आहे, लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. मी नाटक लिहितो ते सगळं आगरी भाषेनंच लिहितो आणि आगरी भाषा माझा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा सातत्याने प्रयत्न चालू आहे, पण काही कारणास्तव सध्या नाटक माझा बंद आहे. तर लवकरच नाटक येण्याचा प्रयत्न, नवीन आणण्याचा प्रयत्न करतो आणि करेलच, अशी तुम्हाला सर्वांना एक शब्द देतो मी.
लग्नामध्ये जर लग्न झाल्यानंतर त्यांच्या घरातल्या लोकांचे जे नाव आहेत ते या दौल्यामध्ये आहेत, या गाण्यामध्ये आहेत. थोडक्यात आहे का? हॅलो, अरे घरी घरी रथ चाले, सगळे टाळे वाजवा. घरी घरी रथ चाले, अरे रथ चाले रामाचा नमाज काही बैसला, हर्षल नवरा नमाज काही बैसला, हर्षल नवरा. घरी घरी रथ चाले, रथ चाले रामाचा नमाज काही बैसला, हर्षल नवरा नमाज बैसला, हर्षल नवरा.
अरे गणपती देवाचं नाव घेत नाना बाजूला काढत रे, खंडोबा देवाचं नाव घेत नाना बाजूला तिथे रे. घरी घरी रथ झाले, रथ झाले, मध्ये काही बैसला हर्षदनवरा, मध्ये काही बैसला हर्षदनवरा. अरे पहिला मान दिला चांदला, चांदाचे चांद सूर्याला ग, चांदाचे चांद सूर्याला ग. अरे दुसरा मान दिला गवाला, गावाचे गाव देव, अरे गावाचे गाव देवीला. अरे किराईचं नाव घेत नाना बाजूला काढते. अरे जीवधन आईचं नाव घेत नाना बाजूला काढते ना घरी घरी रथ चाले, रथ चाले मध्ये काही बैसला हर्षदनवरा, मध्ये काही बैसला हर्षदनवरा.
रथ चाले, रथ चाले नावाचा बोला हर्षदनवरा.
तिसरा मान दिला देवाला, देवाचे कुल देवाला रे, देवाचे कुल देवाला रे. अरे चौथा मान दिला देवाला, शंकर महादेवाला रे, शंकर महादेवाला. अरे विठोबा देवाचं नाव घेत नाना बाजूला करीते रे, रे मारुती देवाचं नाव घेत नाना बाजूला करीते ना घरी घरी रथ झाले, रथ झाले रामाचा नमक काही बैसला हर्षदनवरा, नमक काही बैसला हर्षदनवरा. अरे चंद्रमोहन वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी फेटा, चंद्रमोहन वर्म्याचा गो, वर्म्याचा गुलाबी फेट, जयदास वर्म्याचा गो, वर्म्याचा भगवा फेट, जयदास वर्म्याचा गो, वर्म्याचा भगवा फेटा. अरे रोहिदास वर्म्याचा गो, वर्म्याचा तिरंगे फेटा, रोहिदास वर्म्याचा गो, वर्म्याचा तिरंगे फेट. त्यांच्या गावान गो, गावान नाव लय मोठा, त्यांच्या गावान गो, गावान नाव लय मोठ. आणि घरी घरी रथ चाले, रथ चाले रामाचा
रथ चाले नावाचा ग घरी घरी रथ हर्षदनवरा ग.
हर्षदनवरा.
अरे वा वा, टाळ्या वाजवा.
आता हर्षद नवरा झाला ना.
दाईसा निघालेले आहेत. बाय. ए दादा.
आल्या का?
ना अमरा विना सभी आले रे, आले.
हा आल्या. अरे
हाय हाय रवीना. ए रवीना हाय, तुला जाम मिस केली आम्ही.
हिला उचलू का?
उचल.
या पुढच्या वर्षी या.
आणि हिला उचलू.
हा.
नको नको, बिचारी पडल. उतरली का?
जावी बरं आहे का? इकडे इकडे बघा, इकडे इकडे.
अरे जेवायला बोलते रवीनाने सगळ्यांना भरवले.
हो जावी, हो जावी,
जाऊया ना, घेऊन ये पुढच्या वर्षी.
नेक्स्ट टाइम आम्ही दोघं असो.
बघा का नक्की ना? भाऊजी नमस्ते, नक्की याल ना पुढच्या वर्षी? ओके चला. ए ताई बाय. ए दादा तुम्ही घ्यायला आले दादा, तुम्हाला विचारते मी, पुढच्या वर्षी तुम्ही पण या आमच्या ट्रिप मध्ये, नक्की ना? हा, चला बाय.
खातच होतो आता पैसा आला, पण ताप थंडी घेऊन गेला, डॉक्टर इकडे जरा खर्च केला, आला अपट भरणी आमचा सगळाच झाला, आमच्या गावानं बिल्डर आला, आमच्या गावाचा वाटवला गेला.
बरोबर आहे. टाटा बाय, सावकाश जा.
हा,
रोशन दादा
नाना तुम्ही पण इथे उतरता?
अच्छा ही बॅग दे.
बाय बाय.
आता पुढच्या वर्षी सगळ्यांना घे.
का दादा पुढच्या वर्षी येणार का नाही मग?
सुमित काय? हो सुमित,
हा नक्की ना?
नक्कीच. अरे पण तुमचा पप्पा कधीच घेऊन येत नाही, तो एकटाच येतो. हा मम्मी बरी आहे का?
नाही ना,
बरी आहे ना?
Bye bye.
हे घे बॅग घे बाबाची.
पोरगा लय मोठा होले.
लागलं का नाही?
Bye bye रोशन नाना बाय.
आले ना,
इकडे बघा, टाटा करा. बाय बाय, सावकाश जा. ए नीलू दादा बाय, पुढच्या वर्षी तू पण ये. हा इथे सगळेजण उतरतोय आता, बाकी सगळेजण आणि काही माणसं आम्हाला घ्यायला आले तिकडे. इकडे बाबू झोपलेला आहे.